नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज मी सर्टिफाय ग्राउंडला हा कबुतरांचा व्हिडिओ बनवत आहे आणि आपल्याला पाठवणार आहे. बघा किती कबुतरं आली इथं. बघा ते चरत आहे, त्यांचं अन्न ते शोधत आहे. वा वा वा. बघा गाडी आली तर लगेच उठले ते, त्यांना डिस्टर्ब झाला ना. बघा सुंदर, वा वा.
निसर्गाची किमया बघा.
बघा किती ग्रुपच्या ग्रुप आहे तो. असे हे अनेक कबूतर, अनेक पक्षी हे ग्रुपने राहतात. वा सुंदर. ते चरत होते इथं, परंतु ओके. वा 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 वा. बघा गाडी आली, त्यांना डिस्टर्ब झाला नाही तर ते इथं या मैदानावर आपलं काहीतरी खाद्य शोधत होते, पण आता इलाज नाही त्याला, रहदारी चालूच असते ना. खूप सुंदर व्हिडिओ बनला. आणि बघा सूर्याचं दर्शन आपण घेऊ शकतो. ओके, म्हणून म्हणतात ना शुभ प्रभात. सकाळी सकाळी तुम्हाला पक्ष्यांचं पण दर्शन होणार, मूड फ्रेश होणार. सूर्योदय जो होतो तो काहीतरी आपल्याला आशा घेऊन येतो आणि अशा आशा प्रत्येकाला असायला पाहिजे. ओके, चला तर मित्रांनो, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ओके, धन्यवाद.